एवढे सुंदर सुंदर फुलं बघा. सकाळ सकाळ सकाळ. प्रियांशु, चाय पी ले. मछली बेचने बेचने के लिए बेच बेटा है क्या? कोण है? मेरे को लगा तू बेटा है. बघू शकताय, कधी इमर्जन्सीला मी इथूनच मच्छी घेते मित्रांनो, पण ताजी घेते, अशी कशी पण घेत नाहीये. बघा, आता आमच्या इथला रोड पण बनला या, जायला काय वाटत नाही. बघा, रिक्षे पण चालू झाल्या त्या बघा. पण तसं मला टाईम आहे कामाला जायला. नाही आता इथून ना रिक्षा पण होते आणि एवढा प्रॉब्लेम व्हायचा ना, मरणाचा प्रॉब्लेम व्हायचा मला तर. अशी चिडचिड व्हायची ना, एक तर उशीर झाला ना नाही. पण आता कसं माझ्या म्हणजे पंधरा मिनटं आहे, थोडंसं आपल्या पायाला पण म्हणजे कसं मी पायाचं पण जरा मला हे होतंय, चालल्यावर जरा मला बरं वाटतंय की हा हे आहे म्हणून. गाड्याची लाईन लागली. एक सौ पचास, एक सौ दो, एक सौ तीन, एक सौ चार, पचास पचास पका, बीस बीस का गाडी, पचास पचास का गाडी, बीस बीस का गाडी, सगळी लाईनच आहे मित्रांनो. चला, सकाळचा लबरी ब्लॉग तुमच्यासाठी खास. कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, मी पण ठीकच आहे. नाश्ता झाला का सगळ्याचा? चहा पिला का? मी तीन वेळा चहा पेले सकाळी, सात वाजल्यापासून तर पावणे दहा वाजल्यापासून तीन वेळा. काय बोललास? चल चालले चल. मला ना सकाळ सकाळ ना या फुलं बघायला लय आवडतात. मी रोज याला बघते रोज. खास माझा पण बंगला असताना माझ्या अं, म्हणजे माझं बंगला तर नाही समजा, छोटं मोठं झोपडं, पण ते राहणं कम आणि म्हणजे म्हणजे बोलतात ना डेकोरेट बाहेरचा, ते मी जास्त केलं असं. पण माझं स्वतःचं घर आहे नाही आहे. बघू शकतात, मला हे फुल लय आवडलं. मला एवढं भारी वाटतंय ना, मला असं आल्या वाटतं की मी यालाच बघत राहावं, पण तेवढा टाईम नाही. पण मी रोज इथं नजर टाकते. एक आपली वराल देवी आई आहे, तिथं एक दर्शन घेते मी. आणि प्लस मला एवढं भारी वाटतंय ना, बघू शकताय तुम्ही, मी तुम्हाला दाखवते. किती आनंद वाटतो ना बघून, कसं वाटतं मनाला. म्हणजे तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा, सुंदर फुलं बघितल्याच्या नंतर मनाला कसं वाटतं. मला तर भरपूर छान वाटतं, मला तर आवडतात. मला हिरवं हिरवं म्हणजे असं मी अशी जाते ना अशा अशा जाग्यावर, अशा अशा लोकेशनवर, मला एवढं भारी वाटतंय ना, काय करावं. कास मी गावामध्येच मा म्हणजे राहणं वगैरे होतं. आता असं नाही वाटत की पहिलं घर बा. हा फॅन भेटले आमचे, फॅन लोक आहेत ना, आम्हाला रस्त्याने नुसतं चिडत राहतात. फॅन लोक पण आलेत, बघू शकताय तुम्ही फॅन लोक आमचे.
हाय, मी वहिनीचा जाम मोठा फॅन आहे. त्यांचे मिस्टर माझे एकदम जवळचे मित्र आहे. त्यांच्या व्हिडिओला मी तुम्ही भरभरून प्रेम द्या, नक्की द्या.
चला, बघतात माझे व्हिडिओ बघतात, इंस्टाग्रामवर बघतात, फेसबुकवर बघतात बघतात.
बाय.
एवढे सुंदर सुंदर फुलं बघा. आपल्या जीवनामध्ये पण ना असे सुंदर सुंदर लोक आले ना, मग जिंदगी मस्त जिंगालाला ना. असे काय लोक असतात ना, काय सांगू.
मला आवडतात. चला आता बरं वाटलं, सेल्फी पण घेतली मी. मला आवडतात ते. मला म्हणजे ना आज नवीनच आहे ते फुलं, आज जास्त सुंदर दिसत होतं. तिथं गुलाबाला त्याला बघतच बघत होते, नजर तर फिरायचीच गुलाबाला. पण आज ना ये ना एक नंबर वाटतंय लोकेशन बघा, फुलो की मलिका. चला आपल्या वराळदेवी आईचं दर्शन सगळ्यालाच होऊन जाऊ द्या. इथून जायची जागा असते. तिथं हनुमान मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे, चांगलंच आहे. बोलता बोलता पण मला दम लागतो, किती फटफट बोलते ना मी. कामावर पण असं बोलते, कितना बडबड करतीये, कितना बडबड करतीये. तूच बाकी होता ये. ध्यान ध्यान लोक पण बघू बघू हसतात. हा हे बघा, बजरंग बली फोडते सबकी नली. किती भारी दिसते लांबून तर लय भारी दिसते. त्या बिल्डिंगवर उभं राहिले ना ते तिसऱ्या माळ्याच्या, एवढं भारी दिसतंय ना, लय भारी दिसतंय. चला आता तिथून रिक्षा पकडते, लय वेळ झाला आपला टाइमपास. धामण नाका, धामण नाक्यावर उतरते, मस्त जाते अजंठा कंपाऊंड मधून कामाला. धामण नाका अंकल कैसे हो? देखो ये एक मेरा फैन है, हमेशा वीडियो देखते, लाइक करते. अंकल धामन नाके पे चलो, अजंठा कंपाऊंड में लेट हो रहा है काम पे. चला बाय, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. एवढाच आहे आता, मला पण जायची घाई असते. तिथं गेल्यावर माझ्या कानामध्ये इयरफोन, गाणी ऐकत ऐकत मी काम करते. चला, कसा वाटला ब्लॉग आजचा? बहारो की मलका, फुलो की राणी, असंच काहीतरी आहे.